तर झालं सगळं पार पडले, आता चाललोय घरी. इथं आलोय बस स्टँडला, पण इथं काय इष्टच नाही त्या.
इथं चौकात असल्यामुळे इष्ट बंद केल्या त्या, बाहेर तिकडं कुठं आहे वाटतं तिकडं जायचं आहे आता. आता जायचं घरी लवकरात लवकर, जे काय काम होतं ते सगळं काय झालं आपलं निवांतपणे.
हा सांग.
मस्त रातोरात आलोय घरनं, हल्लूया दीड दोन म्हणजे दीड दीड वाजता हल्लोच आहे ना का आपण.
हा दीड वाजता हल्लो
बारा वाजता तसं उठलोय, बारा वाजल्यापासून आम्ही जागा आहे, आंघोळ्या चहा पानं ठेवणं बांधणं हे नेणं ती नेणं सगळं काय व्यवस्थित करणं, ती उशीर लागला.
सग
आणि तिथनं मग झालं की मग बाहेर आमचं दोन्ही भाचा आम्हाला पंढरपुरात आलं सोडायला, आणि तिथनं डायरेक्ट गाडी धरली सोलापूर मधून तुळजापूरमध्ये आलो.
मग तुळजापूर मध्ये झालं.
तर बहिणींनो तुम्हाला कसं वाटतंय आम्ही दोघी एकत्र आल्यानंतर ना, आम्ही दोघी एका विचारात आल्यानंतर ना, तर बघा आज परडी तर सगळं आपण जे काय करायचं होतं सगळं केलं घेतलं, घरी घेऊन चालली.
घरी पण आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, पण या दस एवढा
घरी पण करायचा आहे कार्यक्रम, पण ही दसरा आपला सगळा संपन्न झाल्यावर पुनवीला करायचा आहे. तर माझी एक इच्छा आहे बहिणीनो की आज जसं ही ताट मी घेऊन चालली आई जगदंबाचं, तसं माझ्या जुतीला एक गोंडस मुलगा परशुराम व्हावा हीच माझी अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
<laughs>
त्या देवाला तर माहित आहे, खरंच मी निर्मळ मनानं म्हणते, या निर्मळ पवित्र मनानं म्हणते, देवीनं तिच्या वटीत ती सुख टाकावं, ती वरदान तिला द्यावं.
खरंच भाग्य लागतं बरं का असली पण जाऊ भेटायला आणि जाऊच्या पलीकड बहिणीचं नातं मी तुम्हाला कधी पण सांगितलं होतं. आज त्यांनी माझ्यासाठी माझ्यासाठी केवळ आज तुळजाभवानीपाशी माझ्यासाठी मागितलंय काहीतरी. खरंच एवढं भारी वाटायला लागले ना, खरंच काय नाही राहिलं सगळं.
तुझं लय चांगलं होणार ग, तुझं लय चांगलं होणार, तुला मी आज सांगते लय चांगलं होणार तुझं.
<laughs>
जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत तुझ्या केसाचा धक्का लागून देणार नाही, एवढं लक्षात ठेव, रडू नको. <laughs> जोपर्यंत मी आहे ना तुझ्या केसाचा धक्का लागू देणार नाही, वचन आहे माझं. गप तिला वाईट वाटायला लागले बहिणीनं, असतं काहीतरी माणसाच्या माग. माझं कसं आहे म्हणणं माहित आहे का, एक मुलगी आहे तिला, पण भाऊजी मान्य करत नाहीत, भाऊजीला पाहिजे मुलगा, असतं प्रत्येकाच्या घरात काय ना काय. मग माझं काय म्हणणं आहे, मी आता एवढं एवढंच मागते तुळजा भवानीला की माझ्या ज्योतीला एक भारी गोंडस मुलगा व्हावा, सगळे आम्ही सहकुटुंब वाहन करून त्या लेकराला आम्ही इथपर्यंत आणणार, हीच इच्छा आहे माझी. रडू नको, रडल्यानंतर ना तू किती गोड दिसते बघ तू.
नाही.
<laughs> रडायला लागली, जरा इमोशनल झाली बहिणीनं. तर माझी ज्योती खरंच मनानं लय भारी आहे, लय गोड आहे. पण कसं असतंय जरा राग आल्यानंतर ना किंवा टेन्शन आल्यावर माणूस जरा दुसऱ्याच्या ऐकण्यात गेलती ती, पण इथनं पुढे तिनं मला वचन दिलं की मी जाणार नाही दुसऱ्यांच्या ऐकण्यात, आणि मला आम्ही दोघी कशा एक आहे हीच दाखवून द्यायचं आहे. ज्याने आम्हाला वाईट बोलले ती, ज्याने आम्हाला विगळून काढले ना त्यांना तेवढंच दाखवून द्यायचं आहे. आम्ही वेगळं आहे, पण एका विचारानं दोघी आहे ही दाखवून द्यायचंय. माझ्या सासऱ्याचं नाव मला मोठं करायचं, कारण की माझा सासरा ईर्षीवान होता, पुन्हा पुढं कधी झुकला नाही. माझा सासरा जसं होतं तसं मला घर चालवायचंय, तसं माझा परिवार एक मला ठेवायचा आहे. मामाला जे मी वचन दिलंय, माझ्या नवऱ्याने दिलंय, ती वचन आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत पाळणार आणि माझ्या धाकट्या दिराला आणि धाकट्या जावाला कधीच आमच्यापासून दूर करणार नाही. मग ती शेवटी चुकीचा जरी त्यांनी निर्णय घेतला तरी त्यांच्याबद्दल आमच्या मनात माया राहणार. हा, राग आल्यावर माणूस बोलतो बरं का, तू अशी तू तशी, पण मनातलं प्रेम कुठं जात नाही बहिणीनं. आणि ते तुम्हाला सगळ्याला माहित आहे माझं मन कसं आहे ते.
नाही पण आता इथनं पुढं मी चुकणार नाही ताई, खरंच चुकणार नाही.
किती वेळा म्हणली चुकती चुकती <laughs> चुकती चुकती.
नाही नाही नाही.
तिला मी एक सांगितलंय, माझं घर तुला कायम उघड आहे. आज म्हैस आहे, तिला म्हणलं याच चहा प्यायचा करायचा, तुला दुधाची सवय आहे. तर तिनं मला एक उत्तर दिलं, ताई रोजच तुम्हाला त्रास कसा द्यायचा, अगं जाऊ म्हणून नाही, या काय बापाची लेकर आहे म्हणून बहिणी बहिणी आहे म्हणून शिना हक्काने येऊन पियत जा म्हणलं. ती लाजती, रोजच दूध कसं न्यायचं म्हणती, तसं काय नसतंय. विचार केला तर थोर आहे बहिणीनं, नाही केला तर रीतभर पण नाही. त्यामुळे जेवढं काळी सुपावून मोठे ठेवता येईल तेवढं मोठं ठेवायचं, कारण की ह्या दुनियात येऊन आपण काय सांगा न्यायचं.
तर जाऊया आता, झाले टायमिंग भरपूर झाले.
चला आता.
तर आलो बघा आम्ही मंदिराकडे चाललोया.
तुळजापुरात.
हा तुळजापुरात आलो पण चाललोय, देवळ पुढंच आहे. यायला इथं उशीर झाला बरं का, उजडला आम्हाला इथंच सहा वाजले ना
हा, साडेसहा वाजले.
बघा. आता चालू आहे दर्शन करायला.
पहाटे पाच वाजता आलोय.
गर्दी पण भरपूर आहे, ज्योत येते त्या, त्यामुळे आज गर्दी तर राहणारच आहे. आज ज्योतींचा दिवस. <laughs> माझं नाव आहे म्हणून मला जरा हसू आलो.
हम्म.
अशी कशी गर्दी आहे बघा, हे बघा किती गर्दी आहे हो. हा आता त्यात आम्ही दर्शन घेणार आहे बघा. तर ही कवड्याच्या माळा ही ही भक्त बघा आणि आपलं मंदिर. गर्दी भरपूर आहे त्यामुळं काय सुचना कसं आहे. ज्योतीला आलेली ज्योत घेऊन राजमाता शिवाजी महाराज.
घेतली बघा परडी. ताई थोरले ते ताई पशी ताईलाच ती मान मिळाला. बोला की.
तर घेतली परडी. माझ्या कशी आली काय आणि हिच्या पशी आली काय, मी हिला कालच सांगितलंय, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत हिला कुठल्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही.
तर झालंय.
मग काय, मग कशाला हिचकिचायचं आहे, ताईकडे आली काय आणि माझ्याकडे आली काय, आमच्या पशी आली म्हणली तर त्यातच समाधान आहे.
नाही, आमचं झालं की सगळं आपलंच आहे
हा आपलं हाय म्हणूनच सगळं करायचं, कालच सांगितलंय.
करायचं. हा,
तर आनंदानं आलो, घेतलं सगळं काय व्यवस्थित, देवदर्शन केलं. आता निघाली घरी. घरी जायचं म्हणलं तर संध्याकाळच्या पाच सहा वाजतेल्या. लेकरांचा फोन यायला लागलाय घरनं, लवकरात लवकर या. त्यांना पण आतुरता लागली या. दोघंच घरी यायची, आम्ही चौघ जण पाच जण आलो या. ताई पण आली आमच्या संग.
ताई पण आणली. हा,
तुला कसं वाटतंय कसं नाही?
मला पण भारी वाटतंय. आणि पहिल्यांदा मी एवढ्या अंधाराचा प्रवास केलाय ताई, त्यामुळं जरा गडबडल्याने झाली हा. ही गर्दी ती बघून हो का किती गर्दी आहे. तरी आता काहीच नाही, तिथं देवदर्शन घेत होतो. देवा ज्यावेळेस ही परडी भेटवायला आम्ही नेली त्यावेळेस एवढी गर्दी होती की माणूस मतानच पुढे जात होत. एवढं असं भारी वाटलं पण बरं का, लयच भारी वाटलं.
मनाला बरं वाटत
काय तर वेगळं घडलं, खरंच झालं सगळं.
घडलं.
देवदर्शन व्यवस्थित झालं, काय नाही बघितलं ती बघून घेतलं मी. एवढं भारी वाटतंय बघा, एकदम भारी. असं सगळं वेगवेगळं आहे, काहीतरी बघाय भेटतंय. ज्योत आलेल्या गर्दी हो का, हे तुम्हाला दिसते ती ज्योत घेऊन आली ती टी शर्ट घालून जी आजची नवीन तरुण पिढी आहे ती आहे बघा.
पण.